मित्रांनो, आता जे माळशिरसचं जे एक मोठं मैदान आणि सलग दुसऱ्या वर्षी एक चांगलं प्रकारचं पळून प्रेक्षकांच्या मनात घर हे साध्य केलं आहे सर्जानं आणि सर्जाला साध्य कराय मदत केली विठ्ठल नानांनी. नाना, सलग दुसऱ्या वर्षी गुलालात पात्र.
हो, गुलाल दुसऱ्या वर्षी गुलाला. प गेल्या वर्षी सर होते, यंदा आपणच सगळं हँडल करायचं आता.
हां हां पण दोन्ही वेळेस सर्जा आहे मात्र.
हां, हो सरजा आहे दोन्ही.
सर्जा गेल्या गेल्या वर्षी एक नंबरचे मानकरी आणि पुन्हा एकदा त्याच मैदानात गुलाल, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो, गेल्या वर्षी एक नंबरचा मान. हो,
कारण खूप अतिशय हां
गेल्या वर्षी याच मैदानाला सर्जानं एक नंबर करावा म्हणून सर रडलं होतं आणि सर्जाने तिथे एक नंबर केला होता गेल्या वर्षी.
हां हो. आणि आजही एक
रात्री मला रात्रीच्या वेळी त्यावेळेस फोन केला, सासवडच्या अड्ड्यात गाडी मार खाल्ला आणि रडत रडत त्यांनी राहुलभाईला फोन केला त्यावेळेस.
हम्म
त्यावेळेस त्यांनी बैल लगेच द्या पाठवून दिला मुंबईसनं गेल्या वर्षी.
हम्म हम्म आणि आज बघितलं असेल तुम्ही सर्जा वेगळा पळाला, म्हणजे नेहमीच पळतोय चांगला, पण आज एक चांगल्या पद्धतीनं, म्हणजे ज्या पद्धतीनं गटाला आपण म्हणून कोण कोणी गाडी झोपली नाही, पण सेमीला ज्या पद्धतीनं तुम्ही गाडी आणली म्हणजे ते स्पीड लागलं गेल्या वर्षीचं.
ना स्पीड लागलं चांगलं, गाडी पळायला चांगली, दोन्ही बैल चांगलीच पळाली.
प्रेक्षकांच्या मनातील बैल दोन्ही.
सगळ्याची इच्छा होती की गाडी गुलालात राहावी प्रेक्षकाची, त्याच्यामुळे सगळ्याची इच्छा प्रमाण बैलांनी सप दोन्ही बैलांनी स्वप्न पुरी केली. मान पब्लिक
आणि ज्यावेळेस मुलाखत घेण्याचं कारण सांगतो, ज्यावेळेस सेमी क्रॉस झाली तर मला नाही वाटत की एवढं प्रेम कुठल्या ड्रायव्हरला भेटेल, म्हणजे बक्षीस किती येतंय ते आता विचाराय बी नको, कारण विक्रम नानांनी केलाच आहे मागच्या म मैदानात, पण आता ही विक्रमाच्या जवळ जात आहे. ही प्रेम नाना खूप वेगळं आहे.
भरपूर आपल्याला प्रेम मिळते, जनतेचं भरपूर आपल्याला आशीर्वादही मिळते, त्याचे आपलं चाललंय.
हम्म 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 बर, कशी गाडी पळाली एकदा सांगा की मी प्रेक्षक.
गाडी चांगली पळाली, दोन्ही बैल चांगली पळाली.
हां हां कारण प्रेक्षकांच्या सर्व प्रेक्षकांची इच्छा असते की दोन्ही एकत्र पळावी आणि तुम्ही ती गाडी पळावी, ही समीकरण त्रिकूट जुळावं, असे भरपूर प्रेक्षक त्रिकूट त्रिकूट पाहिजे आणि तुम्ही केलं.
इथले भरपूर जणांची इच्छा होती त्रिकुट एक ठिकाणी यावं. हो
चालेल. नानांचा जास्त वेळ घेत नाही, गर्दी खूप आहे. नाना, आता जाता जाता शेवटचा प्रश्न घेतो ते मला सांगा, दरवेळेस एक वेगळ्या प्रकारचा अनुभव येतोय प्रत्येक मैदानात, प्रेम भेटतं एवढं, तर काय सांगाल दिवसेंदिवस आपण एवढं सगळ्या पूर्ण पब्लिकचं प्रेम भेटतं, एवढ्या चाहत्यांचं प्रेम भेटतं, जबाबदारी लई वाढली का आता?
हां, जबाबदारी वाढली, पब्लिक या प्रेक्षक आहे त्यामुळे काय वाटत नाही, असे सह सहकार्य करते त्यामुळे काही सुद्धा वाटत नाही.
हम्म मग
फक्त आज त्याची एकच इच्छा होती की स सर्जनाच्या मैदानात गुलालात राहावं, कारण का तर गेल्या वर्षी ह्याच मैदानाला सर रडलो होतो, म्हणून या मैदानाला मला आज काय बी करून त्याला म्हणून गुलालात तर राहायला लागते.
हम्म हम्म आज अ, तुम्ही म्हणताय गेल्या वर्षी सरांच्या डोळ्यात अश्रू होते, नक्की आत आत- आज कुठं असतील तिथे त्यांना आनंद अश्रू असतील की सर्जा आज पळलाय,
हो हो, आनंदात असतील आज, आनंद असू असतील त्यांचे.
की बैल सलग दुसऱ्या वर्षी महाराष्ट्रातील एक हिंद केसरी मैदानात सलग दुसऱ्या वर्षी बैल गुलालात राहतोय. गेल्या वर्षी एक नंबर होतं. सेमी क्रॉ क्रॉस झाल्या, सेमी पास झाल्यानंतर आम्ही ही मुलाखत घेतो मित्रांनो. एक अ, विशेष अ, मुलाखत आपण म्हणूया. नानांना कॉल खूप येतात, बक्षिसांचा वर्षाव होतोय आणि हे प्रेम सरांना असतं, सर्जांना सर्जाला असतं आणि पर्यायाने नानांना असतं.
बोला की. हॅलो.
धन्यवाद.